नमस्कार मैत्रिणींनो, Maalati's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत हिरव्या मटारचे पराठे. तर बघू शकता इथे अगदी काठोकाठ भरलेला पराठा तयार झालेला आहे आणि कमी वेळातच असा हा नवीन नाश नाश्ता आहे आपण तयार करू शकतो. थंडीमध्ये भरपूर असे मटार असतात बा बाजारात आलेले, तर एकदम असा पोटभरीचा, थंडीमध्ये भूकही जास्त जास्त लागते, त्यामुळे पोटभरीचा नाश्ता हे आपण तयार करू शकतो. त्यासाठी मी ते गॅसवर पाणी ठेवलं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये आपण इथे इथे एक वाटीभर मटार घालायचे आहे. मटार जे आहे आपल्याला पूर्ण पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचे आहे. अगदी आपण भाजी शिजवतो तसे ते मटार अगदी शिजवून घ्यायचे. तर बघू शकता पाच ते सात मिनटामध्ये मटार आहे अगदी त्याचा गाळ होईल इतके छान शिजवून घ्यायचे आहे, कारण आपण त्याला त्याचे पराठे बनवत आहोत. त्यानंतर इथे गॅस बंद केला आहे मी. आता हे पाणी जे आहे आपण काढून घेऊया. तर चाळणीमध्ये हे वाटाणे आहे मी काढून घेते, त्यामुळे त्याचं पाणी जे आहे ते निघून जाईल. त्यानंतर लगेचच आपण पराठ्याचं मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आता जे स्टफिंग आहे ते, त्यासाठी गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये दोन चमचे आहे तेल घालायचं आहे. तेल घातलं की त्यामध्ये तेल अगदी थोडंसं गरम झालं की लगेच आपण त्यामध्ये घालणार आहोत एक चमचाभर जिरे, एक ते दीड चमचा इथे बडीशेप घालायची आहे. बडीशेपमध्ये याचा चव आहे ती खूप छान लागते. त्यानंतर इथे घेतलं आहे एक च एक इंच आलं, त्याचे बारीक तुकडे करून घेतले. त्यानंतर एक चमचाभर अख्खे धने घ्यायचे आहेत. अख्खे धने नसेल तर इथे धने पावडरची वापर केला तरी चालेल. त्यानंतर तीन बारीक चिरलेल्या मिरच्या मी इथे घेतल्या आहेत. तिखट तुम्ही आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर इथे मी एक घेतलेला आहे एक बारीक चिरलेला कांदा. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा आणि तो अगदी शिजवून घ्यायचा आहे चांगला चार ते पाच मिनटं. बघू शकता कांदा छानपैकी परतला गेला आहे. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. मसाल्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातले मी. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा जो मसाला आहे आपण चाट मसाला तो घालायचा आहे, त्यामुळे याची चव आहे ती खूप छान लागते. त्यानंतर अर्धा चमचा मिरे पावडर घालायची आहे, काळे मिरे पावडर नसेल तर स्किप करू शकता. त्यानंतर हळद, हिंग घालायचा आहे थोडासा. सगळं मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले आहे चांगले परतून घ्यायचे, ते कांद्यामध्ये छान मिक्स झाले पाहिजे. त्यानंतर लगेचच आपण इथे हे वाटाणे म्हणजे मटार घालून घ्यायचे.
तर म वटार आहे तेही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे एक चमचाभर म्हणजे गरजेनुसार मिठाचा वापर करायचा आहे. मीठ थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता हे मटार बारीक करण्यासाठी आपण लगेचच इथे कर घेणार आहोत. आपण जे पावभाजीचं मॅशर असतं ते घ्यायचं. कुठलाही मॅशर असेल किंवा तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं असं पावभाजीसाठी जे वापरत असाल ते घेतलं की बघू शकते ते वाटाणे आहे छानपैकी आपण बारीक करू शकतो. त्यासाठीच वाटाणे आहे अगदी खूप चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे. त्यामुळे जे आपलं जे वाटण आहे ना ते खूप छान, आतला जो मसाला आहे ना खूप छान तयार होतो. हे वाटण जे आहे थंड झाल्यावर तुम्ही मिक्सरमधनंही बारीक करू शकता किंवा खलबत्त्याही तेही बारीक करू शकता, परंतु जे असं गरम गरम शिजल्यानंतर जी चव आहे ना त्याची खूप छान लागते. मिक्सरमध्ये फिरवलं तर त्याची चव थोडीशी थोडीशी वेगळीच लागते. त्यामुळे असं शक्यतो मिक्सरचा वापर न करता याप्रमाणे असं बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता छानपैकी आपला जो स्टफिंगचा मसाला आहे तो तयार झाला आहे. आता हे थंड होऊन देऊया. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडंसं एकदा परत मिक्स करून थंड करायला ठेवूया. इथे बघू शकता मिश्रण छानपैकी थंड झालंय. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया, कारण जेव्हा आपण पराठे लाटतो ना त्यावेळेस मग ते कमी जास्त होतात. तर ते आधीच आपण अशी तयारी करून ठेवली की पराठे लाटायला अगदी सोपे जातात आणि आपला वेळही वाचतो. तर मी ते सगळे असे गोल गोळे तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता. मी असे छोटे छोटे गोळे तयार करून घेते. इथे बघू शकता मी ते गोळे तयार करून घेते. ते गॅसवर तवा गरम करायला ठेवूया. त्यानंतर मी ते आधीच आपण जे रोजच्या चपात्यांना पोळ्यांना जे पीठ वापरतो त्याच पिठाचा इथे मी वापर के करणार आहे. अगदी साधं मीठ घालून फक्त मी इथे पीठ मळलेलं आहे. तिथे गोळा काढून घेऊया एक अगदी छोटासा. दोन्ही प्र गोळे जे आहे सारखे असले तरी चालतील पराठ्यांसाठी. फक्त हा गो पिठाचा गोळा आहे थोडासा मोठा ठेवायचा, कारण तो आहे तो चारी बाजूने आपल्याला कव्हर करावा लागतो. तसं बघू शकता इथे मी अशी वाटी तयार करून घ्यायची. तर वाटी जी आहे थोडीशी मोठी करायची, त्यामुळे पराठा आहे तो अगदी फुटत पण नाही, छान फुलतो पण आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित कव्हर होऊन जातं. यामध्ये आपण गोळा ठेवून घेऊया आणि आपण मोदक किंवा पुरणपोळी भरतो तसं नेहमीचे जे पराठे तयार करतो तसंच पूर्ण बाजूने ते पॅक करून घ्यायचं आणि जो वरचा भाग आहे तो हळूच त्यामध्ये प्रेस करून घ्यायचा, तो काढायची गरज इथे पडत नाही. तर बघू शकता अगदी हलक्या हाताने इथे असं दाबून घ्यायचं. आता लगेच आपल्याला ते लाटायचं नाही, तर अगदी हातानेच असा जो मसाला आहे तो कोपऱ्यापर्यंत जाईल पराठ्याच्या, तसा हळूहळू असा हलक्या हाताने ते दाबून घ्यायचं. त्यामुळे काय मसाला हे अगदी कोपऱ्यापर्यंत पोहोचतो. त्यानंतर बघू शकता हातानेच भरपूर मोठा असा आकार तयार करून घ्यायचा. त्यानंतर अगदी थोडंसं पीठ घ्यायचं आणि इथे पोळपाटावर पीठ टाकून घ्यायचं आणि त्या हाताने पुन्हा एकदा हलक्याच हाताने तर सगळ्या बाजू चारही बाजूने हळूहळू असं दाबून घ्यायचं. तर बघू शकता हळूहळू पराठा आपल्याला एकदम कोपऱ्यापर्यंत आपला मसाला आहे जो व्यवस्थित पसरला जातो. त्यामुळे काय होतं, आपण खाताना एका बाजूनी पीठ किंवा एकाच बाजूनी जास्त मसाला असं लागत नाही. त्यानंतर अगदी हलक्या हाताने इथे पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तो जोपर्यंत मसाला असा वरती दिसत नाही ना तोपर्यंत लाटून घ्यायचा. त्यामुळे मसाला आहे पूर्णपणे सगळं आपल्याला खाताना छानपैकी त्याची चव खूप छान लागते. इथे बघू शकता छानपैकी असा मसाला आपल्याला वरती आलेला आहे. तर आपला पराठा आहे तो तयार आहे. पराठा आहे थोडासा जाडसरच ठेवायचा, त्यामुळे त्याची चव खूप छान लागते. तिथे पराठा तयार झालेला आहे. इथे पराठा आहे तो बघू शकता थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. आता इथे गॅसवर तवा तापलेला आहे छानपैकी. त्यानंतर यावर थोडंसं तेल लावून घेऊया. तेल किंवा तुपाचा वाट वापर करू शकता किंवा बटरचाही वापर केला तर त्याची चव आहे पराठ्यांना खूप छान लागते. आता पराठा आहे तव्यावर टाकून घ्यायचा आणि चांगलं दोन तीन वेळा चांगला भाजून घ्यायचा उलटपालट करून. एका बाजूने छानपैकी भाजला गेला, दुसऱ्या बाजूने उलटून घ्यायचा. दोन्ही बाजूने छानपैकी भाजून घ्यायचा. तुम्हाला जर माझी मटर पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
तर हिवाळ्यात भरपूर मटार असतात, तर हा नाश्ता अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्ही कधी अगदी बघू शकता, अगदी साध्या घरच्या साहित्यात हा नाश्ता तयार होतो. तर दिसायला अगदी खमंग पराठा आपल्या इथे तयार झालेला आहे. आणि अगदी शेवटपर्यंत तुम तुम्हाला ती पराठा मी खोलून पण दाखवते व्यवस्थित की किती अगदी शेवटपर्यंत पूर्ण काठापर्यंत आपण हा पराठा व्यवस्थित भरलेला आहे. छानपैकी आपला दोन्ही बाजूने हा भाजून तयार झालेला आहे. बघू शकता अगदी कोपऱ्यापर्यंत काठोकाठ भरलेला पराठा. दह्यासोबत किंवा टॅमॅटो केचपसोबत, कुठल्याही चटणीसोबत किंवा बिना चटणीचा सुद्धा हा खाऊ शकता. चटणीच पाहिजे अशी काही गरज नाही. तर अशाच नव्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त राहा आणि मस्त खा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.